हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे आवळ्याचं कोरफड, माका आणि जाईचं तेल. ती प्रोसेस कशी आहे बघा. मी केसांच्यासाठी बऱ्याच वेळा वापरत असते, म्हणजे आवळा अवेलेबल असला किंवा कोरफड अवेलेबल असली आणि बरंचच म्हणजे माका वगैरे अवेलेबल असला की मी तेल बनवून ठेवत असते. तर बघा मी आज काय कसं आवळ्याचं तेल बनवणार आहे तुमच्यासाठी. खास मी आज आवळ्याचं तेल बनवणार आहे आणि केसांना खरंच खूप म्हणजे खूप त्याचा फायदा होतो आहे. केस म्हणजे गळायची कमी येतात मेन. ज्यांना हेअरफॉल आहे त्यांच्यासाठी खूप उपयुक्त असं तेल आहे हे. तर चला तर मग आपण बघूया तेल कसं कसं बनवायचं, प्रोसेस बघूया त्याची कशी कशी आहे. तेलासाठी आपल्याला लागणारं साहित्य बघा. हे खोबरेल तेल आहे आपलं. हे खोबरेल तेलाचं याच्यातलं आपण वापरणार आहे, यूज करणार आहे. जाईची फुलं, आवळा आणि मोस्ट इम्पॉर्टंट इंग्रेडियंट्स म्हणजे माका आणि कोरफड. मी ह्याच्यातली थोडीच यूज करणार आहे, एवढी सगळी नाही यूज करणार आहे. हे सगळं मी मिश्रण मी कट करून मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे आणि नंतर मी तेलात सगळं म्हणजे तेल बनवायसाठी तेल गरम करून त्याच्यात हे सगळं मी टाकून हे करणार आहे, तेल बनवून घेणार आहे. बघा तर मग पुढं आपली आता प्रोसेस कशी आहे याची. आवळा सगळा आपला असा त्याच्या बियापासून वेगळा करून घ्यायचा आहे गर हा सगळा आवळ्याचा. मी तुम्हाला दाखवीन कसा करायचा आहे ते. असा ह्या राहिलेला सगळ्या आवळ्यांचा हा असा गर काढून घ्यायचा आहे. बिया अशा वेगळ्या करायच्या त्याच्यापासून आणि नंतर आपण मिक्सरमधून हे सगळं मिश्रण काढणार आहे. असं सगळं आवळ्याचा आपण गर काढून घेतला आहे आणि त्याच्यापासून ह्या बिया वेगळ्या करून घेतल्यात. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यात सगळं टाकून घेणार आहे. ह्याच्यात आपण फर्स्ट टाईम पहिल्यांदा अगोदर आवळा टाकून घेतला आहे. आता हे असा फ्रेश असा माका आहे आमच्या इथं, थोडा उगवतोय बाहेर, माका टाकून घेतला आहे. शेतामध्ये मिळतच असतोय. आणि ही जाईची 10-12 फुलं, पानं पण आपण वापरू शकतोय, पण फुलं आहेत म्हणून मी फुलं वापरलेत. आणि ह्याचा मी एक तुकडा वापरणार आहे, त्याचा पल्प काढून घेणार आहे.
हा भाग काढून टाकायचा आहे आपल्याला, कारण हा भाग पिवळसर पडतो, तो उपयोगाचा नाही म्हणून. आणि याचा मी एवढा तुकडा वापरणार आहे. खूप फ्रेश असा ॲलोवेरा आहे आपल्याकडं, कोरफड. भरपूर दिवस झाले थंडी असल्यामुळे अजून काही खराब झाला नव्हता. आणि ॲलोवेरा केसांच्यासाठी पण खूप चांगला आहे, त्यामुळे आपण ह्याचा यूज ह्या तेलामध्ये करणार आहे. आणि अँटी डॅन्ड्रफ म्हणून आपण लिंबू पण वापरू शकतोय. स्किनच्या जर काही समस्या असतील तर लिंबूने नक्की कमी होतात, म्हणून आपण अँटी डॅन्ड्रफ म्हणून लिंबूचा रस पण, अर्ध्या लिंबूचा रस पण या तेलामध्ये आपण वापरू शकतोय. आता हे सगळं मी याच्यातनं हा पल्प वेगळा करून घेणार आहे. असं बघा, हा ह्याच्यातनं पल्प आपल्याला मिळालेला आहे, ॲलोवेराचा गर. अजून आपण ह्याचं प्रमाण वाढवू शकतोय, कारण आयुर्वेदिक कुठल्याही इंडिग्रेटमुळे आपल्याला काही प्रॉब्लेम होत नाही, त्यामुळे आपण ह्याचा अजून वापरू शकतोय पल्प. पण मी हा एवढा वापरणार आहे एवढ्या तेलासाठी. आणि हा भाग का काढून टाकायचा, कारण हा स्किनसाठी पण आपल्या चांगला नाही, ह्यानं खाज होतं, ह्या ह्या पिवळं चिक आलेला असतो ह्याच्यातला, त्याच्यामुळे आपल्या स्किनला खाज होण्याची शक्यता असते, म्हणून हा भाग आपण काढून टाकायचा आहे. सगळं आपण ह्याच्यात घेतले आता हे सगळं. आणि ह्याच्यात आपण हा लास्टला ॲलोवेराचा गर टाकणार आहे पल्प. आणि हे मिक्सरमधून आपण सगळं फिरवून घेणार आहे आणि नंतर आपण हे तेलात सगळं ॲड करणार आहे. ह्याचा झालेला रस तयार आपण तेलात ॲड करायचा आहे. एक अर्धा लिंबू आहे मी ह्याच्यात ॲड करणार आहे, कारण अँटी डॅन्ड्रफ म्हणून केसांना डॅन्ड्रफपासून वाचवण्यासाठी हा एवढा लिंबू ॲड करणार आहे ह्याच्यात. आवळ्यात भरपूर सारे गुण आहेत, पण आपण लिंबू पण थोडासा ॲड करूया. सगळा आपला असा हा पल्प बनवून तयार आहे. आता मी त्याच्यात तेल कढईत सगळं ॲड करणार आहे आणि नंतर हे त्यात टाकून घेणार आहे. मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट, तेल. आपण खोबरेल तेल असं सगळं. ही कढई माझी लोखंडासारखी झाल्या म्हणून मी ह्याच्यात तेल बनवायला घेतले. हे सगळं तेल मी ह्यात यूज करून घेणार आहे. तेल थोडंसं गरम झालं की मग हे त्यात ॲड करायचं आहे. ह्या सगळं बनलेलं आपलं पेस्ट सगळी थोडंसं तेल गरम झाल्यानंतर ॲड करून घेणार आहे.
अजून लाईट होती.
तेल गरम झालं आता हे सगळं त्याच्यात मी ॲड करून घेणार आहे.
सव्वा 5 वाजता. आता किती वाजले? 6.
असं जाऊन.
ह्याच्यात टाकलेलं आपलं सगळं जे आहे ते सगळं असं क्रंची होईपर्यंत आपण हे तेल सगळं एकसारखं कडू द्यायचं आहे. म्हणजे ह्याच्यातला पाण्याचा अंश संपेपर्यंत आपल्याला हे उकळायचं आहे. नंतर मग आपण ह्याचं गाळून घेऊन वापरण्यासाठी तेल आपण ठेवायचं आहे. ह्याच्यात जाईची फुलं असल्यामुळं ह्याचा कलर थोडासा असा पिवळसर रेड आला आहे, पण आवळ्याचा मुळंही असं फसफसल्यासारखं व्हायला लागले, पण खूप छान तेल बनते. ह्याचा आपल्या केसांच्यासाठी खूप चांगला फायदा आहे. एकदा करून बघा. माझी आई माझ्यासाठी बनवायची ही तेल. ती रेसिपी भरपूर वर्षानंतर मी ट्राय केली आहे, कारण हेअरफॉल व्हायला लागला की आपल्याला आठवण होतं की आपल्याला केसांची काळजी नक्की घेतली पाहिजे. म्हणून तर आता ही आवळ्याचं गुणकारी असं तेल बनवायला लागलो मी. असं ढवळत राहायचं आहे, कारण करपायला नको एकसारखं हे करून म्हणून. ही सगळी प्रोसेस आपल्याला तेलाची मीडियम फ्लेमवर करायची आहे, लो फ्लेमवरती, कारण फास्ट गॅस असल्यानंतर उतू जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही सगळं आपल्याला मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. ह्याच्यात सगळं ह्याचा अर्क उतरला पाहिजे. ह्याच्यात सगळ्याचा आवळा, कोरफड, माका, लिंबू आणि आवळे ह्याचा सगळ्यांचा अर्क ह्याच्यात उतरला पाहिजे. त्यामुळे आपण एकदम कमी प्रोसेस ह्याच्यावरती गॅसवरती ही सगळी प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे, उकळून घ्यायचं आहे ते. ह्याच्यात हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. ह्याच्यात ह्याला वेळ जातोय बराचसाच, पण खूप गुणकारी आहे हे सगळं ते केसांच्यासाठी आणि फायदेशीर आहे, उपयुक्त आहे आपल्याला. तेल आपलं आता बनवून तयार आहे, कारण याचा चोथा तयार व्हायला लागला आहे, त्यामुळे हे तेल बनले. आणि लोखंडी कढईत आपण करायला पाहिजे होतं, पण माझ्याकडे लोखंडी कढई अवेलेबल नाही म्हणून मी ह्या कढईमध्ये केले. आणि मोठं पसरट भांडंच घ्यायला लागते. अर्धा लिटर मी तेल वापरलं याच्यासाठी, खोबरेल तेल. 5 आवळे वापरलेत, एक ॲलोवेराचा तुकडा वापरला आहे आणि लिंबू अर्धा आणि जाईची 10-12 फुलं आणि माक्याची पानं, असं सगळं मी वापरले. आणि हे तेल माझं बनवून तयार आहे. मी आता ह्याचं शेवटी तुम्हाला कसं बनलं हे मी गाळून घेऊन तुम्हाला नंतर मी बाटलीत भरून मी शेवटी दाखवेन तुम्हाला हे तेल कसं बनलं आहे, ते कोणत्या कलरचं बनलं आहे आणि कसं बनलं आहे ते. तर हे तेल आता हे बनवून तयार आहे. केसांसाठी खूप उपयोगी आहे तेल. हे बघा, असं मस्त असं तेल आपलं बनवून तयार आहे. हे बघा कलर किती छान आला आहे त्याचा. गाळल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवेन. थंड करत ठेवले आता हे तेल, थंड झाल्यानंतर बाटलीत भरायचं आहे तेल. हे बघा.
आपलं तेल बनवून असंही तयार आहे. आता मी ही गाळून घेणार आहे. ही मोदक चाळण म्हणजे पुरणपात्र घेतले आणि त्याच्यात मी ओतून घेणार आहे. कसं गळते बघून नंतर मग मी ठरवणार आहे की आणखीन एकदा ड्रेन करायला लागते काय. चोथा जर पडला तर मी आणखीन एकदा ड्रेन करून घेणार आहे सगळं परत एकदा. थोडासा चोथा पडला आहे, मी आणखीन एकदा ड्रेन करून घेणार आहे. हे बघा, मी गाळून घेतले तेल आणि कसं दिसतंय बघा, छान मस्त असा रिझल्ट येणार आहे त्याचा केसांना. मला वाटते इथंपर्यंत तेल होतं, म्हणजे अर्धा लिटरला थोडंसं कमी होतं, त्यातलं कमी होऊन एवढं झालं. ह्या चोथ्यामध्ये तेल शिल्लक राहिलेलं असणार आहे. चोथ्यातलं काही ड्रेन करता येईना झाले. बघूया मग होत असलं तर मी करूनच घेणार आहे त्यातनं. पण हे असं तेल माझं बनवून तयार आहे बघा हे.